नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल जाधव, smart baliraja यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर हा समोर आपल्या पाहू शकता तुम्ही फ्लॉवरचा प्लॉट आहे. अतिशय उत्कृष्ट असा निरोगी प्लॉट आलेला आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. अजिबात कुठेही रोग आणि किडींना बळी पडलेला नाही प्लॉट. सर्व प्लॉट एकसारखा हिरवागार असा दिसतोय. या ठिकाणी बघू शकता संपूर्ण प्लॉट. यामध्ये गड्डे पण पडायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी गड्डे पडलेले आहेत, हे गड्डे बघू शकता. अतिशय निरोगी सगळे गड्डे आहेत, एकसारखे गड्डे पडलेले आहेत आणि चांगला प्लॉट आलेला आहे. तर याचं नियोजन काय होतं हे या शेतकऱ्यांकडनंच आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम शेतकऱ्यांना आपली ओळख करून द्या.
माझं नाव उत्तम लक्ष्मण नायकवडी. मी पंचवीस वर्ष टेलर काम केल्यानंतर मग हे अठरा वर्ष झालं आता शेतीत पदार्पण केलेलं आहे. ह्याच्या आधी ह्याच्यात ढबू मिरची होती. ढबू मिरची काढून नंतर मग हे फ्लावर दोन टप्प्यात केलेला आहे, पंधरा दिवसाच्या फरकानं. ती ट्रेस म्हणून आहे जात आणि ती त्या बाजूला आहे ती व्हाईट प्लस आहे. असे दोन प्रकारचं पंधरा दिवसाच्या अंतरानं हे पीक केलेलं आहे. ही माझी पत्नी उमा उत्तम नायकवडी. आम्ही दोघंच जास्तीत जास्त शेतीत काम करतो. सकाळीपासून संध्याकाळपर्यंत दोघंच काम करतो आणि वेळ पडली तर मजूर असतातच मिरची तोडायला, ह्याला बाकीच्या ह्याला मिरची असते. तिची लागण केल्यानंतर ह्याला चार आळवणी झाली, ते बारा एकसष्ट ह्युमिक, तेरा चाळीस तेरा अशी वेगवेगळी आळवणी झाली. आणि प्रत्येक पंधरा दिवसाला वेगवेगळी कीटकनाशक, रोगर, डेलिकेट अशी वेगवेगळे इमामॅक्टिन अशी पंधरा दिवसाला फरक वेगवेगळी कीटकनाशक फवारणी केलेली आहे. आमुषा आणि पौर्णिमेला पंधरा दिवसाला मी फवारणी करतो.
तुम्हाला हा प्लॉट किती आहे तुमचा आता?
आता साडेचार हजार आहे.
साडेचार हजार रोपं लागलेली.
हां, पंधरा.
शेतकरी मित्रांनो, साडेचार हजार रोपं लागलेले आहेत.
आणि ते आंतरपीक मेथी घेतलं होतं, मेथी काढून आता दारकू आहे ते यात, ते ते दाखवते बघा, दारकू ती
मेथी निघालेली आहे.
मेथी निघालेली आहे, त्यातच दारकूचं मधल्या सरीत केलेले आहे.
आणि आता हार्वेस्टिंग चाललेलं आहे शेतकरी मित्रांनो. गड्डे काढून हे बघू शकता कशा पद्धतीनं निरोगी फ्लॉवरचं पीक घेतलेलं आहे या ठिकाणी. एकदम निरोगी गड्डे आहेत या ठिकाणी बघू शकता. कोणत्याही गड्ड्यांवरती कुठलाही रोग, कीड, अजिबात बुरशी नाहीये, करपा नाहीये. अतिशय चांगलं प्लॉटचं नियोजन केलेलं आहे आणि यांनी हार्वेस्टिंग केलेलं आहे या ठिकाणी. या सरीमध्ये बघू शकता पूर्णपणे काढून पुढे टाकलेलं आहे. आणि आता हे पिशवीत कशा पद्धतीने भरतायत बघू शकता.
आणि भरणीच
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे पिशवीमध्ये हे बघू शकता, अशा पद्धतीने पाला त्याला गुंडाळून हे पिशवीमध्ये भरतायत शेतकरी. आता या बॅग मध्ये किती किलो साधारण माल बसतो तुमचा?
बत्तीस ते चौतीस किलोच्या दरम्यान भरतो.
आणि आता मार्केटला रेट काय चालू आहे?
शंभर एकशे वीस दहा किलो.
एका बॅग मध्ये आता तुमचा किती माल बसतो?
बत्तीस पर्यंत बसतो, तीस बत्तीस.
तीस बत्तीस किलो पर्यंत शेतकरी मित्रांनो या बॅग मध्ये माल बसतो. अशा पद्धतीने बांधणं, गुंडाळून ते भरतायत. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला प्लॉट कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या smart baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.